नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला असून वंचित बहुजन आघाडी या पक्षाने यंदाच्या निवडणुकीत एकला चलोरेची भूमिका घेतली आहे. त्यामुळे या पक्षाकडून वेगवेगळ्या मतदारसंघांसाठी उमेदवारांची घोषणा केली जात असून नुकतंच या पक्षाने रायगड लोकसभेसाठी कुमुदिनी चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. तर कोण आहेत या कुमुदिनी चव्हाण, पाहूयात. कुमुदिनी चव्हाण या मराठा समाजातून येतात. गेल्या अनेक वर्षांपासून त्या सामाजिक आणि राजकीय कार्यात सक्रिय आहेत. त्यांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे या जिल्ह्याची राजकीय गणितं ही बदलणार आहेत. कुमुदिनी चव्हाण या रायगड येथील उद्योजक रवींद्र चव्हाण यांच्या पत्नी आहेत. रवींद्र चव्हाण हे युवा अस्मिता फाउंडेशनचे डायरेक्टर तसेच कोकण विकास प्रबोधिनीचे संस्थापक अध्यक्ष आहेत. कुमुदिनी चव्हाण या मराठा आहेत. त्या मराठा महासंघाच्या रायगड जिल्हा अध्यक्ष असून कोकण विकास प्रबोधिनी संस्थेच्या अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर महाड येथील मॉडर्न इंग्लिश स्कूलच्या त्या मुख्य अध्यापिका देखील आहेत. तसंच त्या इतर उमेदवारांच्या तुलनेत उच्च शिक्षित सुद्धा आहेत. अशाच ताज्या आणि नवीन माहितीसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.